नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार. सकाळची बारी मार्केटचं वाईस नाव आहे मार्केट आपलं. पाय मोकळं करत चाललंय. शर्तीला हे असतंय बार काय अजून, त्यामुळं काय नाही. मयूरचं आहे, मयूर नाव घेतलेलं आहे, पाहिजे पाळायला घेतलेलं आहे. मार्केट आहे, जाऊ दे चल. आपल्या म्हणजे खरं बैलाची शानी महाराष्ट्रामधली का नाही शानच आहे बैलाची. पहिले शेतीत वगैरे बैलच होती. जाऊ दे मार्केट चल. नांगरायचं हे कुठं बैलानंच करत होती पहिली. मार्केट घे बाळा चल. त्याला वाज मोकळं म्हणजे ती शिंगा बिंगा आणि त्याला मोकळं पाया बिया माती मागं टाकते ना ती. चालू चल मार्केट चल बाळा चल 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 म्हणलं की माघार सरायला लागलाय. मार्केट चल एकदाशी. हा पाय मोकळा कर चल बाळा चल. हा मगाच्यानं लय करत होता बरं का, लय करत होता मगाच्यानं मार्केट. चल चल मार्केट ये इकडे इकडे चल. तर तुम्हाला धावतो चल. लय मग लय मगाच्यानं पाय माती वगैरे मागं टाकत होता, करत होता हो का असा त्याला मग हो का हे का उकरा आहे ना त्याला, म्हणजे माती ही झालेली आहे वेळेस वरनं खाल्लेलं आहे शिंगातनं असं फ्री होत होता. तर त्याला अंग मोकळं करा ही आणलेलं आहे. मार्केट आहे नाव याचं असते पाहिजे. रनिंगला वगैरे चाललंय त्याचं प्रॅक्टिस. जसं बकासूर आहे तसं जाईल की एखाद दिवस पुढं मार्केट पण. हा नाही समजतं सगळ्या त्याला, बोलता बिलताना सगळं समजतंय बरं का. मागं सर म्हणलं की मागं सरते. चल पुढं मार्केट चल बाळा चल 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 चल. त्याला भुका लागल्या, दमला तो मगाच्यानं गाणं आहे, तो मगाच्यानं गाणं हे करत होता, डोक्यात घ्यायचं ना असं टाकायचं करत होता. चल ये, जाऊ दे मार्केट चल. हा जाऊ दे ठीक आहे. टेकडावर नेला त्याला आता. आजकाल शर्त्या वगैरे लय चालू आहे त्या. थोडक्यात आपल्या बाळागत जपायला लागतं बरं का ह्यांना, माणसागत जपायला लागतं, खाणं पिणं सगळं माणसागत पाहिजे ह्याला. तर चला आता पुढल्या वेळेत भेटतो. चाललोय मार्केटला घेऊन घरी.